दिवाकंद हा फार महत्त्वाचा आहे. मुळव्याधीचे जे प्रॉब्लेम असतात ते सहज अगदी थोड्याशा वापराने कसं हा दगडावरती असा उगळला जातो आणि त्याचा जो गंध असतो अशा प्रकारे तो मुळव्याधीला लावला जातो. अगदी साधी आणि सरळ सोपी पद्धत आहे. याचा ह्या मुळव्याधीच्या कंदाने थोडीशी आग होते, तुम्ही त्याला बर्फ लावायला पाहिजे.
देशभरात आज मूळव्याधीनं लोक खूप त्रस्त आहेत. तर मी शरदचंद्र बोराडे सरांना दिवाकंदविषयी माहिती विचारणार आहे. सर, याचा उपयोग कसा करायचा आणि याचे फायदे काय आहेत?
तर हा दिवाकंद आहे, हा मुळव्याधीसाठी याचा उपयोग होतो. मुळव्याधीचे मोड, मुळव्याधीचे कोंब, मुळव्याधीची चुंबळ ह्या कंदामुळं बरी होते. त्याचा उपयोग कसा करायचा की अशा प्रकारचे खरबुडा दगड असा ह्या खरबुडा दगडावरती हा कंद अशा पद्धतीने उगळायचा. उगाळल्यानंतर जे त्याचा पेस्ट तयार होईल ते पेस्ट तिथं तुम्ही मुळव्याधीच्या जागेवरती लावा. मुळव्याधीचा कोंब, तुमची चुंबळ तिथे आग होणे हा प्रकार कायमचा निर्जीव होतो, कायमचा जाऊ शकतो. अशा ह्या दिवाकंदामध्ये ताकद आहे. पण याचा वापर वैद्यांना विचारल्याशिवाय कोणीही डायरेक्ट करू नका, कारण याची थोडीशी आग होते आणि मग बरीचशी माणसं त्यांना असं वाटतं की ही आग कशामुळे, का ह्या कंदामुळेच होतं. तिथलं इन्फेक्शन जाळून टाकण्यासाठी, तिथलं इन्फेक्शन जाण्यासाठी, मोड कोंब निर्जीव होण्यासाठी ती थोडीशी आग होत असते. जर याचा उपयोग कुणी केला तर तुम्ही तिथे बर्फाने शेकवायला विसरू नका किंवा खोबऱ्याचं तेल तुम्ही तिथं लावलं पाहिजे. अशा पद्धतीने याचा उपयोग करून घ्या. याला दिवाकंद म्हणतात. हे सुद्धा जंगलामध्ये सापडतात, जंगलाच्या सानिध्यात सापडतात, निसर्गाच्या सानिध्यात सापडतात. दिवाकंद हा फार महत्त्वाचा आहे. मुळव्याधीचे जे प्रॉब्लेम असतात ते सहज अगदी थोड्याशा वापराने कसं हा दगडावरती असा उगळला जातो आणि त्याचा जो गंध असतो अशा प्रकारे तो मुळव्याधीला लावला जातो. अगदी साधी आणि सरळ सोपी पद्धत आहे. याचा ह्या मुळव्याधीच्या कंदाने थोडीशी आग होते, तुम्ही त्याला बर्फ लावायला पाहिजे. अशा पद्धतीने याचा उपयोग होतो.